श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या असणार आहे दुसरा श्रावणी सोमवार. तर श्रावण महिना हा खूप पवित्र आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याच महिला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या महिन्यामध्ये हरतालिकाचं व्रत करत असतात आणि माता पार्वतीने देखील भगवान शिवशंकरांना पती स्वरूपात प्राप्त करण्यासाठी जे तप आहे तर ते याच महिन्यामध्ये केलं होतं. म्हणूनच आपल्याला देखील माता पार्वतीप्रमाणे अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून या श्रावणी महिन्यामध्ये हे जे हरती हरतालिकेचं व्रत आहे तर ते केलं जातं. त्यासोबतच अनेक सेवासुद्धा केल्या जातात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे दोन उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुमच्या घरातील सर्व ज्या अडीअडचणी आहेत तर त्या दूर होणार आहेत. पुढच्या पिढ्यांना तुम्हाला म्हणजे पुढच्या तेहतीस पिढ्या तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील असे हे जे उपाय आहेत तर ते आपण या सोमवारच्या दिवशी करायचे आहेत. तर बघा, आपण ज्या वेळेमध्ये बघा या श्रावण महिन्यामध्ये जेवढे पण सोमवार करतो तर तेवढ्या सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो, उपासना करत असतो आणि या उपासनेसोबतच त्यांच्या सेवेसोबतच काही उपाय केले तर त्याचं फळ हे आपल्याला शीघ्र स्वरूपात प्राप्त होतं, म्हणजे शीघ्र प्राप्त होत असतं, आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच त्यासाठी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दोन अतिशय महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या श्रावणी सोमवार असल्यामुळं आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतरनं आपल्याला नित्यदेवपूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला पंचामृतानं दुधानं अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. नंतरनं ती ते शिवलिंग जे आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एखाद्या पांढऱ्या वस्त्रावरती आपल्याला हे शिवलिंग ठेवायचं आहे. त्याच्यावरती मुठभर तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाला भस्म, पांढऱ्या रंगाची फुलं, त्यासोबतच धोत्र्याचं फूल किंवा फळ हे जे आहे ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि उद्याची जी शिवामूठ आहे तर ते तीळ असणार आहेत, म्हणून आपण शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत. आणि नंतरनं बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ तांब्या पाण्याचा भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एकशे आठ जे तीळ आहेत तर ते टाकायचे आहेत. एकशे आठ तीळ टाकून घेतल्यानंतर तुम्हाला पूजेचं साहित्य घ्यायचं आहे. म्हणजे बघा बेलपत्र, भस्म, धूप, अगरबत्ती, त्यासोबतच एक दिवा आणि बेलपत्र. तुम्हाला जर धोत्र्याचं फूल मिळालं तर ते फूल देखील तुम्ही घ्यायचं आहे किंवा फळ मिळालं तर फळ घ्यायचं आहे. यानंतर बघा बेलपत्राचं जरी फळ तुम्हाला उद्याच्या दिवशी मिळालं तर अतिशय उत्तम राहील, ते देखील तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तर बघा हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर न बघा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप कोणतंही घालू शकता. जर तूप असेल तर तूप घाला आणि तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. यानंतर बघा तिथं गेल्यानंतर हे जे तांब्याभर पाणी आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला अभिषेक करायचा आहे शिवलिंगावरती. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला आपण घेऊन जो दिवा गेले नेलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे, भस्म लावायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यासोबतच धोत्र्याचं फूल, फळ, पांढऱ्या रंगाची फुलं हे जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि तिथंच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे आणि नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आणि बघा येताना तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जर तुम्हाला शिवलिंगावरती भस्म मिळाला तर तो भस्म तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे, आपल्या घरातील व्यक्तींना लावायचा आहे, स्वतः लावायचा आहे. तर बघा असे काही छोटे छोटे उपाय जर केले तर आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे तर ती हळूहळू दूर होऊन जात असते. आपल्या मुलांची चिडचिड, हट्टीपणा हा देखील कमी होत असतो. तर बघा नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय पहिला उपाय झाला. आता तुम्हाला दुसरा एक अतिशय साधा सोपा उपाय सांगते. तर बघा तुमच्या घरामध्ये म्हणजेच बाहेर बागेमध्ये बघा आपण फुलझाडे लावत असतो, तर त्या झाडांपैकी एखाद्या कुंडीमध्ये म्हणजे तुम्हाला शिवलिंग बनवायचं आहे, त्या कुंडीतील मातीपासूनच बनवायचं आहे. आणि ते शिवलिंग बनवल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा पंचामृतानं, दुधानं अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. सेम मंदिरामध्ये जशी आपण पूजा केली तशीच पूजा आपण या शिवलिंगाची करायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुमची जी पण इच्छा आहे तर ती मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहेत, ते आपल्या भक्तांवरती लवकर प्रसन्न होत असतात.
आणि म्हणूनच आपण त्यांची जर अशी छोटी मोठी सेवा जरी केली तरी ते आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून असे छोटे उपाय आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा असतो, कारण की यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या अडीअडचणी दूर होतात, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होत असतं, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. कारण की हा जो महिना आहे तर तो माता लक्ष्मीसोबतच म्हणजे बघा माता पार्वतीसोबतच माता लक्ष्मीलाही प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणूनच आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे आपली जी पण इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून प्रत्येकानं या दोन्ही उपायांपैकी एक तरी उपाय या उद्याच्या श्रावणी सोमवारी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.